नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ हा आपल्या सगळ्यांच्या जवळचा किंवा आपली एखादी मैत्रीण, आई, बहीण या सर्वांना उपयुक्त ठरणार आहे. कारण की आपल्या सर्वांच्या नाही म्हटलं तरी जवळपास कुणाच्या ना कुणाच्या चेहऱ्यावरती वांगाचे डाग असतात. हे डाग अचानक येतात का, पहिल्यापासून असतात का आणि हे काढण्यासाठी काय उपाय करावे हे आज आपण बघणार आहोत. आता माझ्या चेहऱ्यावरती तर वांगाचे डाग नाही आहेत, पण माझ्या अशा भरपूर मैत्रिणी आहेत, घरातल्या काही जवळचे व्यक्ती आहेत का त्यांच्या चेहऱ्यावरती हे वांगाचे डाग होते. ते काढण्यासाठी आम्ही काय उपाय केला हा नक्की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये बटाटा असतं, असंच एक मीडियम आकाराचा बटाटा आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्या बटाट्याचं साल व्यवस्थित काढून धुवून घ्यायचं आहे. बटाटा हा आपल्या स्किनसाठी खूप छान आहे, कारण की ते नॅचरल ब्लिचिंग करतं. आपण कॉस्मेटिक वापरून किंवा पार्लरमध्ये जाऊन जे ब्लिचिंग करतो त्यापेक्षा बटाट्याने खूप चांगला इफेक्ट जाणवतो. बटाट्याने चेहऱ्यातला काळपटपणाही निघून जातो आणि त्यामुळेच त्याला नॅचरल ब्लिचिंग असं म्हटलं जातं, कारण की तो तेवढा आपल्या स्किनसाठी, आपल्या त्वचेसाठी फायदेशीर ठरतो. हा बटाटा आपल्याला पूर्ण त्याचं कातडं सोलून घेतल्यानंतर ना आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे. एकदम बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला रस हा पूर्णपणे निघेल. हा व्हिडिओ बघताना जर तुमच्या काही कमेंट असतील, तुम्हाला काही जर अनुभव सांगायचे असतील डागाच्या बाबतीतले तर नक्की सांगा, कारण की हे जे वांग असतात हे खूप कष्ट करून किंवा खूप सारे क्रीम्स लावूनही जात नाही, पण हा इफेक्ट इतका पॉवरफुल आहे की माझ्या जवळच्याच म्हणजेच रिलेटिव्हमध्ये म्हणा किंवा मैत्रिणींमध्ये म्हणा याचा इफेक्ट खूप लवकर जाणवलेला आहे. बाहेर दवाखान्यांना अनेक पैसे वाया घालण्यापेक्षा अशा घरगुती वापरानेच आपले वांग नक्की जाऊ शकतात. बटाटा किसून झाल्यावरती आपल्याला अशा प्रकारे त्यातला रस काढून घ्यायचा आहे. पूर्ण रस व्यवस्थित जितका शक्य होईल तितक्या प्रेस करून तुम्हाला काढून घ्यायचा आहे. हा रस काढल्यानंतर ना ह्या रसाचा आपल्याला काय उपयोग करायचा आहे मी पुढे सांगणारच आहे, पण ह्या चोथाही आपला वाया जाणार नाहीये. हा जो बटाट्याचा किस निघालेला आहे त्याचं काय करायचं आहे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. हे बघा, हे अशा प्रकारे ज्यूस सारखं निघाल्यानंतर त्यात आपल्याला एक अर्धा लिंबू किंवा एक लिंबाची फोड तरी आपल्याला त्यात पिळून टाकायची आहे. लिंबू पिळल्यानंतर साधारणतः आपल्याला एका वेळेस ब्रश करायला जेवढं कोलगेट लागतं तेवढं कोलगेट आपल्याला यात टाकायचं आहे. लिंब आणि कोलगेटने होतं काय की स्किनसाठी ते खूप उपयुक्त असतात. स्किनचा पोत सुधारण्यासाठी, स्किनवरती असणारे जे काही डाग असतात ते निघण्यासाठी आणि स्किनवरती एक चकाकी आणि चमकदारपणा येण्यासाठी हे दोन्ही इन्ग्रेडियंट खूप महत्त्वाचे आहे. आता हे दोन्ही टाकल्यानंतर मी ते एकजीव होईपर्यंत ह्या मिश्रणामध्ये एकदम असे हलवून घेणार आहे. तुम्ही वाटीमध्ये करू शकता, तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये करू शकता किंवा एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये करून ठेवू शकता. पण हो, जर तुम्ही ताजं केलं तर ते नक्कीच उपयुक्त ठरेल.
त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे, कारण की चेहऱ्यात असं कोणतंच क्रीम नाही आहे किंवा कोणतंच इन्ग्रेडियंट नाही आहे का जे बनवताना हळद नसते, कारण की हळद ही अँटीबायोटिक असते, तसेच चेहऱ्याचा चमक आणि पोत सुधारण्यासाठी ही मदत करते. तर आपल्या स्किनवरती हे वांग येतात कसे, का येतात, कारण की आपल्या स्किनवरती वेगवेगळ्या जणांची वेगवेगळी स्किन असते. काहींना हे डाग येतात, वांग येतात, काहींचे पहिल्यापासून नसतात, काहींचे अचानकच येतात. छोटासा तिळासारखा दिसणारा हा पदार्थ अचानक वाढत जातो आणि मग त्याचं खूप सारं पॅचेस आपल्या चेहऱ्यावरती दिसतात. उन्हात गेल्यावरती तर हे पॅचेस खूपच दिसतात. ही क्रीम आपल्याला बनवून झाल्यानंतर आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. काय होतं ना, आपल्या त्वचेच्या ज्या पेशी असतात त्या खराब जर झाल्या तर तिथे जो रंग किंवा आपल्या स्किनचा जो टोन असतो, त्या जे पदार्थ असतात किंवा त्या ज्या पेशी असतात त्या खराब होतात आणि ह्या खराब झालेल्या पेशींमुळेच आपल्या स्किनवरती अशा प्रकारचे वांग किंवा डाग येतात. हा जो केमिकल आपण आज बनवलेला आहे किंवा ही जी क्रीम बनवली आहे याने तुमच्या पेशी ज्या मृत पावलेल्या पेशी असतात त्या निघून जातात आणि नवीन पेशी येण्यास मदत होते, स्किनचा पोत वाढण्यास मदत होते आणि तुमचे जे छोटे छोटे वांगांचे डाग आहेत तेही निघून जातात. ही क्रीम चेहऱ्याला लावताना तुम्ही कापसाच्या साहाय्याने, ब्रशच्या साहाय्याने लावू शकता. अशा प्रकारे तुम्हाला एक थर न देता एक, दोन किंवा तीन थर एकाच वेळेस चेहऱ्यावरती द्यायचे आहेत आणि चेहऱ्यावरती पूर्ण ते सुकून द्यायचे आहे आणि त्यानंतर ना आपल्याला फ्रेश थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण चेहऱ्याला लावून घेतलेला आहे मी, फक्त डोळ्याच्या खाली थोडंसं कमी प्रमाणात लावा. चेहरा धुतल्यानंतर तुम्हाला आपोआपच चेहऱ्यामध्ये एक थोडासा सॉफ्टनेसपणा जाणवेल. जरी तुम्हाला वांग नसतील तरी तुमच्या चेहऱ्यातला ताजेपणा किंवा चेहऱ्यातला टवटवीतपणा नक्की जाणवेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ कुठून बघता तेही सांगा. Thank you, bye bye.